सर्व शेतकरी बंधूंना बोलवण्याच्या पाठीमागचा उद्देश असा की पाटबंधारे विभागाने आज येडगाव जलाशयातील शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे वीज कनेक्शन कट केलेलं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण असं दाखवलं गेलेलं आहे की शिरूर नगर परिषदेसाठी पिण्याला पाणी पाहिजे हे कारण पुढं करून, खरं तर हे जे कारण पुढं केलेलं आहे हे चुकीचं आहे. चुकीचं या अर्थाने आहे की शिरूर हा तालुका जो आहे हा पुणे जिल्ह्यात येतो आणि ज्यांनी जो पत्राचा रेफरन्स दिलेला आहे अधिकाऱ्यांनी, तो अहमदनगरच्या कलेक्टर साहेबांच्या पत्राचा रेफरन्स दिलेला आहे. ते पत्र आहे एक एक दोन हजार चोवीसचं, त्या पत्राचा संदर्भ दिलेला आहे. त्यामुळे सरळ सरळ कुकडी जलाशयातून पाणी पळवण्याचा घाट हा वरिष्ठ लेवलला अधिकाऱ्यांच्या मार्फत, राज्यकर्त्यांच्या मार्फत झालेला आहे. आणि हा हाणून पाडण्यासाठी आणि तोडलेलं कनेक्शन पूर्ववत जोडण्यासाठी सर्व शेतकरी बंधूंना मी विनंती करतो की हे संकट आपल्यावर जे येऊ घातलेलं आहे आज येडगाव पुरतं नाही आहे. येडगाव असेल, माणिकडोह असेल, पिंपळगाव जोगा असेल, डिंबे असेल, वडज असेल, त्याचप्रमाणे जे पासष्ट केटी बांधारे आहेत या सर्वांवरती हे संकट आलेलं आहे. या सर्व उपसा सिंचन टप्प्याटप्प्याने शासन बंद करणार आहे. तेव्हा सर्व शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की उद्या सकाळी म्हणजे सोमवार दिनांक एकोणतीस तो एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजता कार्यकारी अभियंता नारायणगाव या ठिकाणी जास्तीत जास्त सर्व शेतकरी बंधूंनी जमायचे. तसेच उद्या सकाळी ठीक नऊ वाजता येडगाव या ठिकाणी याच पाण्याच्या संदर्भामध्ये मीटिंग आयोजित केलेली आहे, त्याला सुद्धा जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी सहभाग नोंदवायचा आहे. <clears throat> आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार की तीन दिवस म्हणजे चालू द्यायचे, तीन तीन दिवस तुम्हाला उपशाला परवानगी द्यायची, कनेक्शन जोडून देऊ, परंतु या शासनावरती आणि अधिकाऱ्यांवरती आपला कुठल्या प्रकारचा विश्वास ठेवायचा नाही. आपल्याला जोपर्यंत त्यांच्याकडून लेखी ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आपल्याला मागं हटायचं नाही. एवढी माझी तुम्हाला विनंती आहे की आपण आपलं लग्न कार्य असेल, जी महत्त्वाची कामं असतील ती बाजूला ठेवा परंतु उद्याला जास्तीत जास्त संख्येने कार्यकारी अभियंता नारायणगाव या ठिकाणी सर्वांनी यायचंय. मग की नदी लगतचे जेवढे शेतकरी आहेत, जेवढ्यांच्या उपसा योजना आहेत, जलाशयातील जेवढे शेतकरी आहेत, त्या सगळ्यांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने उद्याला नारायणगाव या ठिकाणी जमायचंय. हे तुम्हाला मी सर्व शेतकरी बंधूंना आव्हान करतोय आणि या आव्हानाला प्रतिसाद देऊन तुम्ही सर्व शेतकरी बंधू जास्ती संख्येने आपल्या न्याय हक्कासाठी जमाल, यात तीळ मात्रही आमच्या मनामध्ये शंका नाही.
आज दुपारी आपल्या कुकडी जलाशयातील ज्या काही उपसा सिंचन योजना आहेत किंवा कुकडी नदीच्या तीरावर असणाऱ्या ज्या काही उपसा सिंचन योजना आहेत, त्या योजनांची कोणत्याही प्रकारची अगोदर माहिती न मिळता कनेक्शन त्या ठिकाणी वीज बोर्डाने तो कट केलेले आहेत. आणि ही कट केलेली असताना अचानकपणे शेतकऱ्यांना ही माहिती समजली आणि उंब्रज या ठिकाणी महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये आपल्या सर्वांचे शेतकरी संघटनेचे नेते अंबादासजी हांडे यांच्या नेतृत्वाखाली आपण उद्या सकाळी साडे अकरा वाजता पाटबंधारे पाटबंधारे विभाग नारायणगाव या ठिकाणी या निर्णयाविरोधात जो आवाज उठवलेला आहे त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांचं आपले जे काही म्हणणं आहे ते म्हणणं त्या ठिकाणी मांडायचं आहे. अंबादास हांडे यांनी सांगितलं आहे की शिरूरचं शिरूर नगर परिषदेचं त्या ठिकाणी पत्र, तिथे पाण्याची टंचाई आहे पिण्याच्या पाण्याची, आणि त्या नावाखाली नगरच्या जिल्हाधिकाऱ्याने हे पत्र काढलेलं आहे. तसं खरं वास्तविक पाहता हे पत्र आपल्या पुणे जिल्हा जिल्ह्याच्या कलेक्टरने काढायला पाहिजे होतं, जिल्हाधिकाऱ्याने काढायला पाहिजे होतं, परंतु तसं न होता आपल्या शिरूरच्या पुढे असणारा श्रीगोंदा असेल किंवा नगर जिल्ह्यातील काही तालुके असतील, सोलापूर जिल्ह्यातील काही तालुके असतील, यांना या कुकडी धरणातून पाणी पुढे न्यायचं आहे आणि त्या उद्देशाने हे पाणी पळवण्याचा घाट राज्यकर्त्यांनी आणि अधिकाऱ्यांच्या मार्फत त्या ठिकाणी केलेला आहे. तरी या गोष्टींचा निषेध करण्यासाठी उद्या आपण सर्वांनी नारायणगाव या ठिकाणी कार्यालयामध्ये उपस्थित राहावं आणि आपली जी काही भूमिका आहे ती भूमिका त्या ठिकाणी मांडण्यात यावी.
आज आपण शासनाच्या जे परिपत्रक आहे किंवा नगर अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी जे परिपत्रक काढलेलं आहे, कोणत्याही प्रकारचा तसा पाहिलं तर या धरणसाठ्याशी अहमदनगर जिल्ह्याचा संबंध नाही. आणि पाटाचं पाणी ज्यावेळेस जाते ते नगर जिल्ह्यातून जाते हे खरं आहे, परंतु आज ज्यांच्याकडं पाणी आहे त्यांनाच जर पिण्यासाठी पाणी जर सरकार देणार नसेल तर हा निर्णय अत्यंत अन्यायकारक आहे. आणि मुळातच शेतकऱ्याची जी आत्ताची अवस्था आहे आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं शेतीसाठी किंवा पिकांसाठी जी पाण्याची गरज आहे, अचानक हे पाणी बंद केल्यामुळं शेतकऱ्यावर फार मोठं संकट येणार आहे. तर या संकटाला सामना करण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं ही माझी समस्या आहे आणि ती मी शासनाच्या दरबारामध्ये मांडलीच पाहिजे असं ज्यावेळेस आपण मनापासून ठरवू त्यावेळेस त्याला कुठंतरी आपल्याला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न होईल. कारण दोन वर्षापूर्वी आम्ही अंबादासजी हांडे आणि आम्ही प्रत्यक्षात कलेक्टर कचेरीमध्ये प्रत्यक्षात जाऊन त्या परिपत्रकाचं तिथं समोरासमोर बसून त्याच्यावर हे केलं होतं. परंतु शेतकरी प्रत्यक्षामध्ये आपल्या गावामध्ये सुद्धा लवकर जमत नाही आणि लांबचं लांब जायला तर तो तयारच नसतो. आणि मग जो माणूस खऱ्या अर्थानं मनापासून प्रयत्न करतो त्याला सुद्धा तिथं साथ जर मिळाली नाही तर शासन त्याला दडपण्याचा काय करतो, प्रयत्न करतं. तर हा सामूहिक लढा आहे आणि ह्या सामूहिक लढ्यासाठी जर शेतकरी जगवायचा असेल तर प्रत्येकानं त्या ठिकाणी आपला वेळ दिला पाहिजे आणि वेळ देत असताना ही समस्या सोडवण्यासाठी जितकं आपल्याला ताकद लावता येईल तेवढी आपण लावलीच पाहिजे. कारण शेतीची आजची अवस्था आणि शेतकऱ्याची अवस्था जर पाहिली, असं जर सरकारचं धोरण राहिलं तर शेती आणि शेतकरी दोघंही देशोधडीला जातील आणि ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था पूर्णपणे काय झालेली असेल, कोलमडलेली असेल. तर याच्यातून आपल्याला जर वाचायचं असेल तर आज आपण आपला वेळ दिला पाहिजे आणि शासन दरबारी आपली तक्रार जास्तीत जास्त जोर लावून मांडण्याचा प्रयत्न करणं हे आपले एक कर्तव्याचा भाग आहे. आणि त्यासाठी मी एकच अपेक्षा करतो की आपण धरणग्रस्त आहोत तरीही आपली समस्या सोडवण्यासाठी आपल्याला तिथपर्यंत जावंच लागेल आणि जास्तीत जास्त लोकांनी उद्याच्या साडे अकराचं जे आपलं नियोजन ठरलेलं आहे त्यामध्ये सहभाग द्यावा अशी एक नम्रतेची विनंती शेतकऱ्यांना करतो. आणि माझे दोन
या ठिकाणी शेतकरी मेळावा आपलं इरिगेशननी जी कारवाई केली त्याबाबत कुकडी जलाशयातून ज्यांचे ज्यांचे लिफ्ट इरिगेशन आहेत त्या सर्वांचे कनेक्शन इरिगेशन कार्यालयाने कट केलेलं आहे. आणि हे कट केलं असताना आपण गप्प बसून आपल्याला न्याय मिळणार नाही. आपण त्यासाठी चांग चांगल्या पद्धतीने लढा दिला तरच आपल्याला न्याय मिळेल. तर सहन सहन करण्याची आपण याबाबत यापूर्वी आपण अनेक प्रकारचं शासनाचे निर्णय सहन करतो, विरुद्ध असणारे निर्णय सहन करतो. पण माझं आपल्याला कळकळीची विनंती, ज्या ज्या ठिकाणी लढे झाले त्या त्या ठिकाणी त्यांना त्या त्या प्रकारचा त्या त्या कारवाईचे न्याय मिळाले. आपण असं गप्प बसलं तर आपल्याला न्याय मिळणार नाही. आपण ह्या शासनाच्या निर्णयाचं निर्णयामुळं आपण चिरडून जाऊ. माझी अशी आपल्याला विनंती आहे, उद्या नारायणगावला कार्यकारी अभियंता नारायणगाव यांच्या कार्यालयासमोर न्याय मिळण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिलास तर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा लढा देता येईल, त्याविरुद्ध बोलता येईल, आवाज उठवता येईल. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी यावं असे मी आपणाला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.